नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज दिनांक सात मे म्हणजेच मंगळवार. तर पुढील काही दिवसात विदर्भातील नेमकं वातावरण कसं राहणार आहे हे आपण आजच्या भागात बघणार आहोत. जवळपास आठवडाभर विदर्भात काय परिस्थिती राहू शकते, कारण की गेल्या काही दिवसापासून आपण बघतो आहोत की विदर्भात प्रचंड उन्हाच्या झळा आपण सहन करत आहोत आणि विदर्भातील तापमान हे त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्रीपर्यंत गेलेलं आहे आणि पुढचे काही दिवस या तापमानासोबतच विदर्भात अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेषतः हा अवकाळी पाऊस पूर्व विदर्भात राहणार आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्याचा काही भाग अशा पद्धतीचा हा अवकाळी पाऊस आज दुपारनंतर अनेक भागात होऊ शकतो आणि हा प्रचंड वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह हा वादळी पाऊस होईल. आणि विशेष म्हणजे या वादळी पावसाच्या दरम्यान आज गारपीटसुद्धा अनेक ठिकाणी होऊ शकते. विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर सोबतच नागपूर आणि वर्धा या भागामध्ये गारपीट होऊ शकते वादळी वाऱ्यांसह अशी शक्यता आहे. अर्थात आजच्याच दिवस हा पाऊस राहील, उद्यापासून पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु पुन्हा एकदा बारा, तेरा आणि चौदा ही तारीख संपूर्ण विदर्भासाठी अवकाळी पावसाची राहणार आहे आणि या तीन दिवसात विदर्भाच्या जवळपास भागामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे बारा, तेरा आणि चौदा तारखेला. तर तर आता आपण विस्तृतपणे बघू की आजपासून पुढच्या आठवडाभर विदर्भातील वातावरण कसं राहणार आहे. भारतीय हवामान विभागाने प्रसारित केलेली सॅटेलाईट इमेज जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की या जो हा जो काही पाऊस होणार आहे आज, तर हा प्री मान्सून पावसाच्या आधी येणारा म्हणजे पूर्वमोसमी पावसाच्या सरी आहेत. म्हणजे मोसमी पावसाची जेव्हा चाहूल लागते त्याच्या आधी काही अवकाळी पाऊस येतो, तर त्या पद्धतीने हा पूर्वमोसमी पाऊस राहणार आहे. आणि आज सात तारखेला विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर सोबतच नागपूर, इकडे यवतमाळ आणि वर्धा या भागात या पावसाची तीव्रता राहणार आहे. पश्चिम विदर्भात या पावसाचा फार काही प्रभाव राहणार नाही, परंतु पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमध्ये ढगाळी वातावरण राहू शकते दुपारनंतर, परंतु पावसाचा फार काही धोका या भागात नाही. जो काही धोका आहे अवकाळी पावसाचा तो नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर सोबतच वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्याला असून या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये गारपीटसुद्धा होऊ शकते अशी शक्यता आहे. तर आता आपण बघू की नेमकी कोणत्या भागात हा पाऊस राहणार आणि कोणत्या भागात गारपीट होऊ शकते. विंडी डॉट कॉमने प्रसारित केलेल्या या इमेजमध्ये आपण बघू शकतो की हा आज जो काही पाऊस होणार आहे वादळी पाऊस, तर याचा एरिया या पद्धतीचा राहणार आहे. आपण बघतो त्यामध्ये नागपूर जिल्हा, भंडारा, गोंदिया सोबतच गडचिरोली, इकडे चंद्रपूर, त्यानंतर वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्याचा काही भाग म्हणजे जवळपास ह्या भागात आणि अमरावती जिल्ह्याचा तिवसा, चांदूर रेल्वे, धामणगाव हे तालुके जर सोडले तर उर्वरित ठिकाणी फार पावसाचा प्रभाव राहणार नाही, परंतु जो काही पाव पावसाचा प्रभाव राहील हा पूर्व विदर्भातील या संपूर्ण जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर प्रचंड विजांच्या गडगडाटासह आणि मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यांसह या संपूर्ण भागात आज दुपारनंतर रात्री उशिरापर्यंत अनेक ठिकाणी भाग बदलत वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे.
तर नेमक्या कोणत्या भागात आज पाऊस होणार आहे, वादळी पाऊस, हे आपण बघू. नागपूर जिल्ह्यापासून सुरुवात करू. तर नागपूरच्या सर्वच भागात आज जवळपास जबरदस्त वादळी वाऱ्यासह आणि गारपीटसह पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विशेषतः नागपूर, हिंगणा, धामणा, पाचगाव, कळमेश्वर, काटोल, इकडे मौदा, रामटेक, कामठी वगैरे या संपूर्ण भागामध्ये जबरदस्त असा वादळी पाऊस होणार आहे. नागपूर शहरातही अनेक ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. इकडे वाघोलीचा भाग असेल, कळमेश्वर असेल, इकडे काटोल असेल, याही भागात वादळी वाऱ्यासह हलकी गारपीट होऊ शकते अशी शक्यता आहे. सोबतच इकडे सावनेर असेल, पारशिवनी आहे, रामटेक आहे, असोली हा जो भाग आहे, वाघोली वगैरे, तर याही भागात हलका मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे आज दुपारनंतर रात्री उशिरापर्यंत. तर बुटीबोरी, उमरेड, पाचगाव याही भागात जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो. गोतनगाव वगैरे इकडे हा जो भाग आहे, भिवापूर आहे, कुही आहे, याही भागात जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो नागपूर जिल्ह्याच्या सर्वच भागामध्ये. एकंदरीत नागपूर जिल्ह्यात आज जवळपास तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो आणि अनेक ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते अशी शक्यता आहे. यानंतर आपण जर भंडारा जिल्ह्याचा आढावा घेतला तर आपण बघू भंडारा जिल्ह्याच्या जवळपास तालुक्यांमध्ये आज जोरदार वादळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये भंडारा असेल, तुमसर असेल, गोरेगाव असेल, आमगाव असेल, सोबतच इकडे नागपूरचा हा मौदा वगैरे हा जो भाग आहे, सोबत तुमसर, चांगझरी या संपूर्ण भागामध्ये, भंडाऱ्याच्या पवनी असेल, तर या भागामध्ये जबरदस्त वादळी पावसासह अनेक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस आज भंडारा जिल्ह्याच्या अनेक भागात कोसळू शकतो अशी शक्यता आहे. आपण बघतो की तिरोरा, चांगझरी या भागात जोरदार पावसाची शक्यता असून तुमसर जो हा जो भाग आहे, सोबतच गोरेगाव, आमगाव या भागातही जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता असून साखरीटोला वगैरे भागात जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच देवरी तालुक्यातही जोरदार पाऊस होऊ शकतो. डोंगरगड, चिंचोला या भागात जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे. गोंदिया जिल्ह्याच्याही जवळपास भागामध्ये आज वादळी पावसाची शक्यता आहे व प्रचंड वादळी वाऱ्यांसह काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपाची. त्यामध्ये गोंदिया असेल, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, चांगझरी वगैरे हा जो भाग आहे आणि गोंदिया जिल्ह्यातील जवळपास तालुक्यामध्ये इकडे राजेगावपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. यानंतर जर आपण गडचिरोली जिल्ह्याचं चित्र लक्षात घेतलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज जबरदस्त वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विशेषतः आरमोरी तालुका जो आहे, तर आरमोरी तालुक्याचं कीर्तिमेंढा असेल, सिंदेवाही तालुका आहे, या संपूर्ण भागात जबरदस्त असा वादळी पाऊस होणार आहे आणि अनेक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. कुरखेडा, मार्कासा याही भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. सोबतच मुरुमगाव, कापसी या भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु सर्वाधिक पावसाचा जोर हा आरमोरी आणि सिंदेवाही तालुक्याच्या अनेक भागात राहणार आहे. अशी चुरमुरा, नारोटी चौक, धानोरा वगैरे याही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीसोबतच चामोर्शी घोट हा जो भाग आहे तर या भागातही जबरदस्त अशी गारपीट आणि वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की चामोर्शी तालुक्यातला हा जो भाग आहे त्यामध्ये घोट आहे, इतर जो भाग आहे त्यात जबरदस्त असा वादळी पाऊस होणार आहे. मुलचेरा, एटापल्ली याही भागात जोरदार वादळी पाऊस होणार आहे. सोबतच गारपीट होण्याची शक्यता आहे. आष्टी असेल, मुलचेरा असेल, एटापल्ली आहे, हा संपूर्ण भाग भामरागडपर्यंतचा, तर या भागात जबरदस्त असा वादळी पाऊस आज दुपारनंतर सायंकाळपर्यंत होऊ शकतो अशी. सोबतच अहेरी, रेपानपल्ली, देवगुड्डा, शिरपूर याही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो अशी स्थिती आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या जवळपास भागामध्ये आज जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो, प्रचंड वादळी वाऱ्यांसह आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता या जिल्ह्यात आहे. त्यामध्ये चंद्रपूर, राजुरा, घुग्घुस रोड, भाताळी, भद्रावती हा संपूर्ण भाग, सोबतच कव कवळजई या संपूर्ण भागात जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो. बल्लारपूरच्या भागातही अनेक ठिकाणी, वणीच्या भागातही जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. वाळा, मोरली, भाताडी, वणी, कायर या संपूर्ण भागात जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर काही ठिकाणी गारपीटही होऊ शकते अशी स्थिती आहे. यानंतर जर आपण बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यातही आज दुपारनंतर जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये अनेक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये आपण बघतो की हा घाटंजी तालुका, मोहाळा तालुका, सोबतच कळंब असेल, पांढरकवडा असेल, करंजी असेल, पारवा असेल, या संपूर्ण भागामध्ये जोरदार वादळी पाऊस होणार आहे. आणि पारवा वगैरे हा जो भाग आहे, करंजी, पांढरकवडा, तर या भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. सोबतच घाटंजी, मोहाळाच्याही काही भागात हलक्या स्वरूपाची गारपीट होऊ शकते वादळी वाऱ्यांसह. करंजीच्या भागातही जोरदार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर यवतमाळ जिल्ह्यात जो राहणार आहे आणि गारपीट होण्याची शक्यता आहे, तर तो भाग विशेषतः आपण बघतो की पा पारवा, पेंढारी, गोमूत्री, पाटणबोरी, धानोरा, निमगुडा, हस हशमापूर हा जो भाग आहे तर या भागात जबरदस्त असा पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. सोबतच कॅप, रुई, दिग्रस, दारव्हा, यवतमाळ, नेर परसोपंत याही भागात हलक्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो रुई जवळपर्यंत अशी सध्याची स्थिती आहे. त्यासोबतच यवतमाळ शहरामध्ये वादळी पावसाची शक्यता असून कळंब, जोडमोहा या भागात जोरदार असा वादळी पाऊस होऊ शकतो आणि गारपीटसुद्धा होऊ शकते अशी शक्यता आहे. तर वर्धा जिल्ह्याच्या अनेक भागात आज दुपारनंतर वादळी वाऱ्यांसह व गारपिटीसह जोरदार पाऊस होऊ शकतो, तर अनेक ठिकाणी गारपीट होऊ शकते. त्यामध्ये आपण बघतो की देवडी तालुका असेल, वर्धा असेल, सोबतच हिंगणघाट असेल, त्यानंतर कोल्हापूर वगैरे हा जो भाग आहे तर या भागात जबरदस्त वादळी पाऊस होऊ शकतो. व वडनेर, वाडकी, पुणे या भागातही गारपीट होण्याची शक्यता आहे. तर अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुसाट्याचा वारा, जोरदार वेगवान वारे या भागात होऊ शकतात दुपारनंतर आणि जबरदस्त असा वादळी पाऊस वर्धा जिल्ह्याच्या अनेक भागात होण्याची शक्यता आहे. तर जो काही पावसाचा जोर अधिक राहणार आहे वर्धा जिल्ह्यात, त्यामध्ये आपण बघतो की वर्धा, पवनार, सेवाग्राम हा जो भाग आहे या भागात जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता असून सेलू, जामणी याही भागात हलका मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. बारबडी, जाम, हिंगणघाट या संपूर्ण भागात जबरदस्त असा वादळी पाऊस होणार आहे. हिंगणघाट तालुक्यामध्ये पावसाची तीव्रता अधिक राहू शकते, सोबतच अनेक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे.
तर अशा पद्धतीने पूर्व विदर्भातील या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाचा जोरदार तडाखा बसण्याची शक्यता आहे, वादळी पावसाचा. मात्र पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये फार काही पावसाचा जोर राहण्याची शक्यता नाही, ढगाळ वातावरण राहील. यवतमाळ, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यातील जो पावसाची तीव्रता ही समोर जर सरकली तर या तिवसा तालुक्यापर्यंत, धामणगाव, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर या भागापर्यंत हा वादळी पाऊस येऊ शकतो. मात्र उर्वरित ठिकाणी त्यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा असेल या भागात या पावसाची तीव्रता फार काही जाणवणार नाही. आल्यास थोडाफार हलक्या मध्यम स्वरूपाचे थेंब येऊ शकतात, बाकी फार धोका या जिल्ह्याला नाही. मात्र अमरावती जिल्ह्यातील हा जो धारणी वगैरेचा जो भाग आहे तर या भागात आज दिवसभरात पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे धारणी आणि चिखलदऱ्याच्या तालुक्यात. तर अकोला, बुलढाणा जिल्ह्यात आपण बघतो की फार काही पावसाची शक्यता नाही, ढगाळ वातावरण राहील आणि विजांचा गडगडाट होऊ शकतो, परंतु फार पावसाची स्थिती इथे राहणार नाही. आल्यास हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात अशी एकंदरीत स्थिती आहे. मग त्यामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद, खामगाव, वाशिम वगैरे हा जो भाग आहे तर या संपूर्ण भागामध्ये हलक्या सरी होऊ शकतात किंवा विजांचा कडकडाट होऊ शकतो. फार पाऊस या भागात येण्याची शक्यता आजच्या दिवशी तरी दिसत नाही. ही होती आजची परिस्थिती. परंतु आठ तारखेनंतर फार पाऊस कुठे होण्याची शक्यता नाही. आठ, नऊ, दहा आणि अकरा तारखेपर्यंत विदर्भात कोरडे वातावरण राहील. अपवाद आहे तो गडचिरोली जिल्ह्याचा. गडचिरोली जिल्ह्यात आज आणि उद्याही पाऊस होऊ शकतो आणि चंद्रपूरच्याही काही भागात उद्या पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. मात्र यानंतर नऊ दहा तारखेपर्यंत फार काही पावसाची शक्यता नाही आहे. परंतु अकरा तारखेनंतर पुन्हा एकदा विदर्भाच्या, विशेषतः पश्चिम विदर्भाच्या भागातून पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये अकरा तारखेच्या रात्री उशिरा आपण बघतो की धारणी, चिखलदरा असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम या भागातून या पावसाला सुरुवात होऊ शकते आणि बारा तारखेला हा पाऊस उर्वरित विदर्भाच्या भागात येऊ शकतो अशी शक्यता आहे. तेरा तारखेला मात्र संपूर्ण विदर्भात जबरदस्त असा पाऊस होणार आहे. आपण बघतो की बारा तारखेनंतर रात्री उशिरानंतर बारा, तेरा आणि चौदा या तीन दिवस विदर्भाच्या अनेक भागात जबरदस्त पाऊस होणार आहे. त्यापैकी तेरा तारखेला आपण बघतो की पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा सोबतच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये पश्चिम विदर्भाच्या चारही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या राज्याच्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज सात तारखेला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया सोबतच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. जे आपण सांगितलेला विदर्भ मान्सून त्याच पद्धतीचा पाऊस भा राज्याच्या हवामान विभागाने सुद्धा सांगितलं आहे. त्यामुळं निश्चितपणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यांसह, विजांच्या गडगडाटासह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते असं दे राज्याच्या हवामान विभागाचं सुद्धा म्हणणं आहे. तर अशा पद्धतीने आज दिवसभर अनेक ठिकाणी पाऊस होऊ शकतो पूर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आठ नऊ दहा तारखेपर्यंत पावसाची स्थिती राहणार नाही. जोरदार ऊन पुन्हा एकदा उन्हाचा तडाखा वाढू शकतो आणि अकरा तारखेच्या मध्यरात्री नंतर मात्र पुन्हा एकदा संपूर्ण विदर्भात जोरदार वादळी पावसाची स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामध्ये बारा आणि तेरा तारखेला आणि चौदा तारखेला जबरदस्त असा वादळी पाऊस विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर ही झाली पावसाची स्थिती. आता आपण बघू की या संपूर्ण म्हणजे जून नंतरच्या जो काही आपला पूर्ण हा मोसम राहणार आहे म्हणजे पावसाळ्याचा, तर या पावसाळ्यामध्ये विदर्भाच्या कोणत्या भागात किती पाऊस राहू शकतो याचा एक संक्षिप्तमध्ये आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करू की विदर्भाच्या कोणत्या भागात पूर्ण जून ते सप्टेंबरपर्यंत कुठे आणि कसा पाऊस राहू शकतो याचा एक थोडक्यात आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करू. विदर्भ मान्सूनसहित देशातील अनेक संस्थांनी जे काही हवामानाचे अंदाज दर्शविले आहे म्हणजे पावसाळ्याचे, तर त्या संदर्भात आपण एक विस्तृत माहिती घेतल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की विदर्भात जो काही पाऊस होणार आहे तर तो जून ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत हा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि चांगला पाऊस राहणार आहे विदर्भात. जवळपास नियमित पावसापेक्षा अधिक म्हणजे एकशे सहा टक्के पाऊस विदर्भाच्या सर्व भागात होण्याची शक्यता आहे. म्हणजे सरासरी पावसापेक्षा यावर्षी पावसाचं प्रमाण हे जास्त राहणार आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तर या भागामध्ये पाऊस सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. तुलनेने वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पाऊस हा सरासरी एवढा राहू शकतो, कमी राहणार नाही, परंतु जी काही दरवर्षी पाऊस येतो त्याच पद्धतीचा पाऊस या पूर्व विदर्भाच्या जिल्ह्यात राहू शकतो. मात्र यापेक्षा अधिक पाऊस हा अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या भागात राहण्याची शक्यता हवामान विभागाच्या अनेक मॉडेल्सनी दर्शवली आहे. तशीच ऑगस्टनंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हा पाऊस या भागात सरकेल आणि वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचं प्रमाण थोडं वाढेल या तुलनेनं. अशा पद्धतीचा एकंदरीत स्थिती राहण्याची शक्यता आहे. तर या माहितीसह आजच्या भागात येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन भागात नवीन माहितीसह भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.